नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शुगर, कोलेस्ट्रॉल, वाढतं वजन यासाठी उपयुक्त असलेला एक अगदी इफेक्टिव्ह उपाय. तुमची ब्लड शुगर सारखी वाढते, औषध घेऊनसुद्धा शुगर लेवल तशाच असतात आणि काहीही करून त्या हलतच नाही. जर असं असेल तर एक लक्षात घ्या की कधीकधी उपाय फक्त औषधांमध्ये नसतो, तर आपला आहार विहार किंवा मग काही छोटे उपायसुद्धा खूप मोठं काम करू शकतात. एक असंच पान ज्याचा जो काढा आहे त्याला जपानसारख्या प्रगत देशात डायबिटीजच्या उपचारांसाठी अगदी अधिकृत मान्यता मिळाली आहे. आणि हे काही वेगळं पान नाही आहे, तर हे अगदी सहज मिळणारं पेरूचं पान आहे. आधुनिक विज्ञानामध्ये संशोधनामध्ये सुद्धा सांगितलं गेलं आहे, काढा जर पेरूच्या पानांचा काढा घेतला तर ब्लड शुगर स्पाइक्स कमी होऊ शकते. पण हे नेमकं कसं होतं, हा काढा घेणं सुरक्षित आहे का, याचं प्रमाण किती असावं आणि या सगळ्यामागचं सायन्स काय आहे, या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. म्हणजे हा जो काढा आहे पेरूच्या पानांचा तो तुम्ही योग्य पद्धतीने वापरू शकाल आणि तुमची ब्लड शुगर, कोलेस्ट्रॉल, वाढणारे फॅट्स, चरबी ज्याला आपण वजन म्हणू शकतो यावर तुम्ही नियंत्रण मिळवू शकाल. पेरूचा अभ्यास करताना काही फन फॅक्ट सापडले, ते तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. पहिलं म्हणजे पेरूच्या फळांमध्ये संत्र्याच्या तुलनेमध्ये 4 पटीने जास्त व्हिटॅमिन सी असतं. एका मध्यम आकाराच्या पेरूमध्ये रोजच्या गरजे इतकं किंवा त्यापेक्षा जास्त व्हिटॅमिन सी मिळू शकतं. पेरू या फळाचं मूळ आहे दक्षिण अमेरिका, पण भारतामध्ये तो इतका लोकप्रिय झाला आहे आणि इतका रुळला आहे की आता तो आपल्याला अगदी इथलाच वाटायला लागला आहे. अगदी गेल्या शतकात खरं तर तो भारतात आला, त्यामुळे आयुर्वेदातल्या जुन्या ग्रंथांमध्ये पेरूचे सविस्तर गुण सापडत नाहीत. तिसरं, पेरूच्या झाडाचा प्रत्येक भाग आहे, पान, बिया, फळं, फांद्या उपयोगी आहेत. विशेष करून पेरूची जी पानं आहे ती कफ, अतिसार, पोटदुखी, सर्दी यावर वापरली जातात. पेरूचं फळ खाल्ल्याने किंवा चघळल्याने हिरड्या मजबूत होतात, कारण तो थोडा कठीण असतो, चघळावा लागतो, हिरड्यांचा एक प्रकारे व्यायाम होतो आणि त्या स्ट्रॉंग होण्यास सुद्धा मदत होते. म्हणून उतारवयामध्ये सुद्धा पेरू खाणाऱ्या ज्येष्ठांचं कौतुकच करायला पाहिजे. आज जागतिक आरोग्य क्षेत्रामध्ये पेरूला इम्युनिटी बूस्टर सुपरफूड म्हणून एक मान्यता मिळते. म्हणजे पेरूचं फळ तर लोकप्रिय आहेच, पण त्याच्या पानांचा सुद्धा खूप छान फायदा होतो. आयुर्वेदानुसार ही पानं कशी आहेत तर कडवट आणि तुरट चवीचे आहेत, त्यामुळे शरीरामध्ये वाढलेला जो द्रव भाग आहे तो कमी करणारे आहेत, म्हणजेच कफ आणि मेद चिकटपणा कमी करणारे आहेत. यांची चव तुरट. त्या या पानांचा गुण कसा आहे, संकोचकर म्हणजे जखमा झाला आहे तेथील रक्तस्राव होतोय तर तो थांबवण्यासाठी, रक्तवाहिन्यांचा संकोच करण्यासाठी या पानांचा चांगला फायदा होतो. तोंड आलेलं असताना पेरूच्या पानांचा काढा करून किंवा मग रस काढून त्याच्या गुळण्या केल्या तर तोंडातले अल्सर कमी होतात, हिरड्यांचं टोनिंग होतं, दात जाताना सुद्धा त्याचा फायदा होतो आणि खूप वेळा पेशंटसुद्धा असतात असे की एक छान उपायसुद्धा मूळव्याधावरती याचा केला जातो किंवा फिशर वरती याचा उपयोग केला जातो. याच्यामध्ये जर खूप वेदना, खूप आग असतात अशावेळी पेरूच्या पानांचा काढा करून तो टबमध्ये घेऊन त्यामध्ये बसून जर शेक घेतला तर जखम, सूज बरी होते, रक्तस्राव कमी होतो आणि तीव्र वेदना असते तीसुद्धा खूप लवकर कमी होते. आता फॅट्स म्हणजे मेद आणि कफ या दोन्ही गोष्टी म्हणजेच काय की चिकटपणा. पेरूची पानं आहेत ती हा चिकटपणा कमी करण्यासाठी मदत करतात. या पानांचा काढा म्हणजे फक्त एक घरगुती उपाय नाही आहे बरं का, यामागे संशोधन आहे, यामागे विज्ञानसुद्धा आहे. जपानमध्ये संशोधकांनी यावर एक क्लिनिकल स्टडी केला ज्यामध्ये काही डायबिटिक पेशंट्सना प्रत्येक जेवणाबरोबर पेरूच्या पानांचा काढा घेण्यास सांगितलं. या स्टडीमध्ये असं दिसलं की जेवणानंतर जी ब्लड शुगर 160-170पर्यंत जात होती ती या पानांचा काढा घेतल्यानंतर सुमारे 11 ते 15% खाली आली. याचा साईड इफेक्टसुद्धा झालेला नाही. यावरून हे स्पष्ट झाले की जेवणानंतर येणारा ब्लड शुगर स्पाईक आहे तो या काढ्यामुळे अगदी औषधांसारखा कमी होऊ शकतो आणि शिवाय याचा दुष्परिणामसुद्धा होत नाही. नेमकं असं काय होतं त्यामुळे, तर पेरूच्या पानांमधले काही जे घटक असतात ते आपल्या पचन संस्थेतले काही एन्झाईम्स ब्लॉक करतात जे कार्बोहायड्रेट्सना ब्रेक करून ग्लुकोज तयार करत असतं. जेवढं कमी कार्बचं विघटन होईल तेवढी कमी साखर आपल्या शरीरामध्ये तयार होईल आणि आपल्याला ती कंट्रोल करणंसुद्धा अगदी सोपं जाईल. फक्त याच एका अभ्यासामध्ये किंवा संशोधनामध्ये नाही तर अनेक दीर्घकालीन संशोधनांमध्ये हे आढळलं आहे की HbA1 किंवा मग कोलेस्ट्रॉलसुद्धा या पेरूच्या पानांच्या काढ्यामुळे सुद्धा सुधारायला मदत होते. इन्सुलिन रेझिस्टन्समध्ये सुद्धा या काढ्यामुळे सुधारणा दिसते. शरीरामध्ये इन्सुलिन योग्य प्रमाणामध्ये तयार होतं आणि तयार झालेलं इन्सुलिन शरीर योग्य प्रकारे वापरायला सुद्धा यामुळे मदत मिळते. एका तिसऱ्या अभ्यासामध्ये असं सिद्ध झालं आहे की टाईप 2 डायबिटीज असलेल्या रुग्णांमध्ये HbA1c सुरुवात 8च्या आसपास होते आणि ते 8 आठवड्यां ते 7 आठवड्यांपर्यंत 7.5पर्यंत खाली आलं. एवढंच नाही तर या काढ्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी झालं, जे डायबिटीजच्या रुग्णांमध्ये अनेकदा वाढलेलं आढळतं. याचबरोबर वारंवार होणारा सर्दी, कफ असा त्रास होत असेल तर पेरूच्या पानांचा काढा घेतला तर कफ कमी होतो, घसा आणि छाती मोकळी होते. तुम्ही कधी पेरूचं एखादं असं कोवळं पान असतं, यापेक्षाही कोवळं किंवा थोडंसं चावून पहा, त्याची चव लगेच तुरट लागेल. तुमच्या लक्षात येईल आधुनिकदृष्ट्या या पानांमध्ये काही प्रमुख ॲक्टिव्ह इंग्रेडियंट्स आहेत. पहिला आहे क्वेरस्टिन. ते एक फ्लेवोनाइट आहे, शक्तिशाली आहे, अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी आहे. यामध्ये काही एन्झाईम्स आहेत जे आपण बघितलं की ब्लड शुगर स्पाइक्स कमी करतात. शिवाय यामध्ये टॅनिन्स आहेत जे जंतुनाशक आहेत, पचन सुधारायला मदत करतात, दातांना स्ट्रॉंग करतात, अतिसारामध्ये उपयोगी आहेत आणि असे काही फ्लेवोनॉइड्स आहेत जे सूज किंवा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेससुद्धा कमी करतात. त्यामुळे हृदयाला, त्वचेलासुद्धा त्याचा फायदा होतो. यामध्ये काही असे घटक आहेत जे कोलेस्ट्रॉल कमी करतात आणि इम्युनिटीसुद्धा वाढवतात, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती वाढवतात. यामध्ये लिमोनिन आणि पायनिन यासारखे काही वलाटाईल ऑइल असतात, ती अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अशा अनेक प्रकारच्या वेदना किंवा मग सूज कमी करणारे, डायबिटीज आणि वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा उपयोगी आहेत. शिवाय यातले जे कॅटचिन्स नावाचे घटक आहेत ते मेटाबॉलिझम सुधारून फॅट ऑक्सिडेशन किंवा मग बर्निंग वाढवतात. आणि त्याचबरोबर इतक्या छोट्याशा पानामध्ये इतके सारे घटक आहेत, म्हणजे पेरूच नाही तर पेरूची पानं किती उपयोगी आहेत ते तुमच्या यावरून लक्षात आलंच असेल. आता आपण बघणार आहोत की हा काढा नक्की कसा करायचा, किती वेळा, कधी आणि किती प्रमाणामध्ये घ्यायचा. सगळ्यात आधी साहित्य, साधारण एक 8 ते 10 पेरूची ताजी पानं तुम्हाला लागणार आहेत. तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर सहज मिळतील, पण कदाचित मोठ्या शहरांमध्ये तुम्हाला पेरूचं झाडसुद्धा दिसणार नाही. अशावेळी तुम्ही याची सुकलेली 5-6 पानं घेऊ शकता आणि 2 कप पाणी, नीट पानं जी आहे ती नीट धुवून घ्यावी आणि 2 कप पाणी जे आहे ते उकळायला ठेवावं. पाणी छान उकळायला लागलं की त्यात ही पानं जी आहे ती थोडीशी तोडून टाकावी आणि मध्यम आचेवरती साधारण 7 ते 8 मिनटं हा काढा उकळावा. जेव्हा पाणी अर्ध उरेल तेव्हा गॅस बंद करायचा आणि हा काढा गाळून गरम गरम प्यायचा. जर तुम्हाला चहा बनवायचा असेल तर या चहामध्ये थोडीशी दालचिनी पूड घालू शकता किंवा काही तुळशीची पानं घालू शकता, त्यामुळे त्याची चवसुद्धा छान लागणार आहे आणि गुणसुद्धा छान इम्प्रूव्हमेंट होतात याच्यामध्ये. अर्थात तुम्हाला शुगर असेल तर यात साखर, मध असे काहीही प्रकार घालू नका. हा काढा तुम्ही दिवसातून 2 वेळा घेऊ शकता. शक्यतो अगदी उपाशीपोटी हा काढा घेऊ नका, कारण पेरूच्या पानांमध्ये अतिरेक झाला तर पित्त वाढण्याची सुद्धा शक्यता असते. तुम्ही जेवणानंतर किंवा 2 जेवणांच्या मधल्या वेळेमध्ये हा काढा घेऊ शकता. हा अगदी इफेक्टिव्ह आहे, पण तरी मनात असा प्रश्न येऊ शकतो की हा सेफ आहे का, सुरक्षित आहे का? तर सामान्यतः अगदी सेफ आहे. आतापर्यंत जेवढे काही संशोधन, क्लिनिकल स्टडी झाले आहेत त्यात कोणत्याही रुग्णाला कुठलेही दुष्परिणाम अगदी ब्लड टेस्टमध्ये सुद्धा दिसलेले नाहीत. पण अजून एक शंका येऊ शकते की हा काढा प्यायल्यामुळे ब्लड शुगर खूप कमी होऊन हायपोग्लायसेमिया होऊ शकतो का? तर नाही, हा नैसर्गिक असल्यामुळे ब्लड शुगर बॅलन्स करतो, पण कधीकधी इतकी हायपोग्लायसेमिक किंवा मग इतकी खाली होत नाही की त्यामुळे तुम्हाला चक्कर येणं, अशक्तपणा येणं. अर्थात तुम्ही प्रेग्नंट असाल किंवा आधी काही औषधं घेत असाल, तुम्हाला जर तीव्र बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन असेल तर मात्र हा काढा सुरू करण्याआधी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ही एक सपोर्ट थेरपी आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही डायबिटीज किंवा मग महत्त्वाची तुमची जी औषधं आहे ती चालू ठेवून त्याच्याबरोबर तुम्ही हा उपाय करू शकता. याबरोबर औषधं, डॉक्टरांचा सल्ला नेहमी खूप गरजेचा आणि महत्त्वाचा आहे. जर तुम्ही नियमितपणे पेरूच्या पानांचा काढा घेतला, त्याबरोबर दिनचर्या तुमच्या आहार यामध्ये सुधारणा केली तर वारंवार होणारा कफ, वाढलेली चरबी, शुगर, कोलेस्ट्रॉल या सगळ्यांमध्ये नक्कीच फायदा मिळेल. म्हणून आजपासून हा जो पेरूच्या पानांचा काढा आहे तो आपल्या दिनक्रमामध्ये नक्की सामील करा. तुम्ही त्याचा अनुभव घ्या, काय फरक जाणवतो ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.